Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आवळा गोळी किंवा गटागट बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. तर यासाठी मी 250 ग्राम फ्रेश आवळे घेतलेले आहे. आवळे छान स्वच्छ पाण्याने धुवून कुकरमध्ये अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि एक शिटी लावून घेतलेली आहे. तर बघू शकता इथे एक शिटी झालेली आहे. आवळे छान शिजलेले आहे. आता हे आवळे एका चाळणीमध्ये थंड व्हायला ठेवून देऊ. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी आहे आणि आपल्याला आवळे एक तरी आवळा रोज खायला पाहिजे. आवळा खाल्ल्याने स्किनसुद्धा खूप छान राहते, त्याचबरोबर केसांसाठी सुद्धा आवळे खूप फायदेशीर आहे. डायबिटीज पेशंटला तर एक प्रकारे आवळा अमृतच आहे. तर बघू शकता इथे मी सर्व आवळ्याच्या अशा प्रकारे पाकळ्या काढून घेत आहे. हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात आवळे मिळतात, तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे गटागट या हिवाळ्यामध्ये बनवून बघा आणि खाऊन बघा, मस्त वाटतात. तर इथे सर्व आवळ्याच्या मी अशा पाकळ्या तयार करून घेतलेल्या आहे. आता मिक्सरमधून याची जाडसर पेस्ट तयार करून घेऊ. तर इथे ही पेस्ट तयार झालेली आहे. आता एका वाटीमध्ये हे काढून घेऊ. तर हे पेस्ट एक वाटी झालेली आहे. याच वाटीने आपण गूळ घेऊ. गूळसुद्धा मी आधीच बारीक करून घेतलेला आहे. जर तुम्हाला गूळ जास्त गोड पाहिजे असेल तर गुळाचं प्रमाण वाढवू शकता. तर आता एक पॅन घेऊ. पॅनमध्ये हे तयार केलेलं पेस्ट टाकून देऊ. सोबतच गूळसुद्धा यामध्ये टाकून देऊ आणि कमी गॅसवर हे छान परतत राहायचं आहे. जोपर्यंत पॅन स्वतःहून हे पेस्ट सोडत नाही तोपर्यंत आपल्याला सतत असं फिरवत राहायचं आहे. तर बघू शकता इथे कलरसुद्धा छान बदललेला आहे. मी इथे गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर साखर घ्यायची असेल तर साखरसुद्धा घेऊ शकता, पण गूळ खाणं हेल्दी असतं, त्यामुळे मी इथे गुळाचा वापर केलेला आहे. आणि थंडीमध्ये गूळ खाणं चांगलं असतं. बघू शकता कलर किती छान दिसत आहे.
कमीत कमी 10 ते 12 मिनिटपर्यंत मला हे सतत असं परतून घेतलेलं आहे मी. आता इथे काही मसाले टाकू. तर 2 चम्मच मी इथे जिरे पावडर टाकलेला आहे, ओवा पावडर अर्धा चम्मच ओवा पावडर टाकलेला आहे, मिरेपूड अर्धा चम्मच मिरेपूड टाकलेला आहे, अर्धा चम्मच हिंग टाकलेला आहे, 2 चम्मच आमचूर पावडर टाकलेला आहे, चवीनुसार मीठ टाकू. अर्धा चम्मच काळं मीठ घातलेला आहे आणि 1 चम्मच जाड सोपचं मी पावडर घातलेलं आहे. हे मसाले जे टाकले आहेत त्यामुळे आपल्याला या आवळ्या गोळ्या खायला खूप मस्त वाटतात आणि अशा छान चटपटीत अशा गोळ्या तयार होतात. आता हे कमी गॅसवर परत छान होऊ द्यायचं आहे. तर बघू शकता इथे पॅननी हे पेस्ट स्वतःहून असं सोडलेलं दिसत आहे. कलरसुद्धा इथे छान बदललेला आहे, म्हणजेच आपलं हे पेस्ट बिलकुल गोळ्या करायसाठी तयार झालेलं आहे. आता हे पेस्ट मी पॅनमधून काढल्यावर हे 3 ते 4 तासासाठी मी थंड व्हायला ठेवलेलं होतं. हे थंड झालं, 4 तास झाले. आता याच्या आपण एक एक करून अशा गोळ्या तयार करून घेऊ. तर बघू शकता मस्त अशा इथे गोळ्या तयार करून घेतलेल्या आहे. सोबतच मी पिठी साखर तयार करून घेतलेली आहे आणि ही एक एक गोळी या पिठी साखरेमध्ये आपण छान टाकून अशा प्रकारे गोळ्या तयार करून घ्यायच्या आहे. तर बघू शकता इथे मी सर्व गोळ्या एका बॉटलमध्ये ठेवलेल्या आहे. या गोळ्या आपण वर्षभर ठेवू शकतो. तर मी तुम्हाला आता दाखवते बघा, बॉटलमध्ये मी आधी पिठी साखर घातलेली आहे आणि या सर्व गोळ्या आपण एक एक करून अशा टाकून देऊ आणि स्टेप स्टेपनी आपल्याला या गोळ्या टाकायच्या आहे. आधी गोळ्या टाकायच्या, नंतर पिठी साखर टाकायची, पिठी साखर झाल्यावर परत गोळ्या टाकायच्या. अशा प्रकारे आपल्याला हे याची लेअर करून ठेवायची आहे. वर्षभर या गोळ्या मस्त राहतात, पण खायला एवढ्या छान लागतात की या वर्षभर राहतच नाही, अगदी 15 दिवसातच या गोळ्या संपून जातात.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता, अशा प्रकारे मी साखरेचं पावडर, पिठी साखर इथे टाकत आहे. आता एअरटाईट बॉटलमध्ये हे भरून ठेवून देऊ. इथे आपल्या आवळ्या गोळ्या तयार झालेल्या आहेत. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.